नमस्कार, मी Ganesh Pokale, GBP न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेले 1.5 महिन्यापासून Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचं काय होतं आहे त्याच्याबद्दलचे अपडेट मी देतो आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात कोणाचे धागेदोरे आहेत, काय परिस्थिती आहे याच्याबद्दलचे अपडेट रोज मी देतो आहे. तर माझं असं मत आहे, GBP न्यूजचे सबस्क्रायबर काय वाढत आहेत, परंतु तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि लोकांपर्यंत पोहोचा. तुम्ही ऐकताय, तुमचं मत त्याच्यावरती व्यक्त करा. आणि आत्ता लोकांपर्यंत मला वाटतं शेअर करणं थांबवलं गेलं, त्याच्यामुळे त्याचे सबस्क्रायबरसुद्धा थांबलेत. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही थोडं लक्ष द्या. GBP news ground लेवलला जाऊन सगळ्या गोष्टी सांगणार आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडे लक्ष द्या. आपला विषय असा आहे आत्ता की बीडचं पालकमंत्रीपद हे अजित पवारांकडे गेलं आहे. त्याच्यानंतर बऱ्याच उलटसुलट चर्चा आहेत. आता बीडचं काय बारामती होणार का, बीडचं पुणे होणार का? हरकत नाही, अपेक्षा बाळगल्या पाहिजेत माणसाने, स्वप्न बघितले पाहिजे, चांगली गोष्ट आहे. पण मला सांगा, बीडची आता जी सामाजिक आणि राजकीय परिस्थिती काल निर्माण झाली का हो की अजित पवार इथं नाही एका फटक्यास दुरुस्त करते? ह्या परिस्थितीला फार पूर्वीचा काळ आहे. मी तुम्हाला सांगतो, 1952च्या नंतरचा ज्यावेळेस लोकसभा निर्मित झाली, भारताला स्वातंत्र्य मिळालं, त्याच्यानंतर सुरू झालेला हा बीडचा सगळा इतिहास आहे. मग तिथं 6 महिला भगिनी ह्या यांनी प्रतिनिधित्व केले. त्याच्यामध्ये केशर काकू आहेत, अलीकडच्या काळात प्रीतम मुंडेपर्यंतचा हा प्रवास आहे सगळा. मला सांगा, गोपीनाथरावजी मुंडे होऊन गेले, आउट ऑफ डिस्ट्रिक्टले जे बबनराव ढाकणे होऊन गेले, पाथर्डी काढले होते ते. याच्यामध्ये जे क्षीरसागर यांनी बराच काळ राज्य केलं. मला सांगा, कुठल्या माणसाने राजकीय आणि सामाजिक परिस्थिती सुधारवण्याचा प्रयत्न केला? ठीक आहे, मी हे मान्य करतो की आज जी परिस्थिती आहे ती कदाचित काल इतकी टोकाची झालेली नसेल, आज टोकाची झाली. पण हे टोकाची होण्याला काय कारणीभूत गोष्टी? फक्त मराठा आरक्षण कारणीभूत येतं का? अजिबात नाही. मला सांगा, समोरचा माणूस जर तुमच्याकडे तलवारी आणि कोयतेच घेऊन उभा असेल तर तुम्ही हात जोडून कसे उभा राहू शकता? महात्मा गांधींनी या देशाला स्वातंत्र्य दिलं असलं तरी महात्मा गांधींनी स्वातंत्र्य दिलं आणि त्यांची वागणूक आणि त्यांचे जे काही तत्व होते त्या तत्वाने लोक नाही वागत आता. तू माझ्या कानाखाली हा, मी दुसऱ्या कानाखाली समोर करतो, असं नाही होत. परिस्थिती बीड जिल्ह्यातली ही महाराष्ट्रातल्या अक्षरशः गडचिरोलीपेक्षा भयंकर झाली अशा लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. पत्रकार म्हणून ज्यावेळेस मी लोकांमध्ये फिरतो, लोकांच्या प्रतिक्रिया घेतो, अक्षरशः वाईट प्रतिक्रिया आहेत. लोकांना असं वाटतं की एकेकाळचं काय बीड होतं आणि आज काय परिस्थिती झाली. असं नाही आहे की बीड फक्त बदनामच होतं. बीडच्या ह्या भूमीने फार हिरे दिलेले आहेत. कवी मुकुंदराज यांची आंबेजोगाईला एक ही आहे त्यांची म्हणजे समाधी आहे. कवी मुकुंदराज म्हणजे आज साहित्य क्षेत्रात, कला क्षेत्रात किती नावं आहेत आंबेजोगाईची. माझ्यासमोर किंवा मी ज्यांचं नाव घेऊ शकतो किंवा अलीकडच्या काळात मी काय आता फार 45-50 वर्षाचा नाही, पण माझ्यासमोर जे नाव आहे दासू वैद्य, हे मोठे कवी आहेत. ते आत्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये प्रोफेसर आहेत, विभाग प्रमुख म्हणून काम करतात मराठी विभागात. अशी माणसं आंबेजोगाईतले आहेत. मराठी साहित्यातलं मोठं नाव ज्यांना साहित्य अकादमी आहे, बालाजी सुतार, ही मोठी नावं आहेत. मी काय नाव घेतो अलीकडच्या काळातली की हे लोकं तिथं झाले ना हो. मला सांगा, बीड असं आहे, पुन्हा 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग जे परळीत आहे, आज काय ना अवस्था आहे त्या परळीची.
अहो, परळीतल्या शहरातल्या अनेक लोकांनी आपली घरं सोडली. ही वेळ लोकांवर यावं घरं सोडण्याची? माझं असं स्पष्ट मत आहे, परळी, बीड, अख्खा जिल्हा जर हा सुधारायचा होता तर अनेक काळापासून यात संघर्ष, अनेक काळापासून राजकीय लोकांनी लक्ष घालणं आणि तशा पद्धतीने कार्यकर्त्यांनी खाली सूचना केल्या पाहिजे होत्या. सरळ सरळ वाल्मिक कराड ह्या व्यक्तीचं, धनंजय मुंडे ह्या व्यक्तीचं आणि इतर काही लोकांचं Santosh Deshmukh हत्या प्रकरणात नाव येतं आहे. अहो, कसं येतं आहे? तुमचं काहीच संबंध नाही मला, तुमचं नाव कसं आलं असतं मला सांगा. बरं, आलं असतं तर कदाचित कुठेतरी थांबलं असतं, कुठेतरी दिसलं असतं बघा, हे काहीच नाव घेण्याचं कारण नाही. माझा आरोप आहे किंवा मी त्यांच्यावर थेट नाव घेऊन काय असं अजिबात नाही हो. आता त्यांच्या नाव एकदा सर्च जर केलं गुगलला तर लगेच Santosh Deshmukh हत्या प्रकरण येतं. मला सांगा, मी एखादा माणूस पोचला, त्याने एखादा माणूस पोचला, काहीतरी मोठा वाईट घटना घडली, ह्या सगळ्याचं कारणभूत मी असतो. का असतो? की ते निर्माण मी केले. माझं स्पष्ट मत आहे, वाल्मिक कराड हा असं लोकांचं मत आहे की हा घरकाम करणार होता गोपीनाथ मुंडेच्या काळात. त्यांच्या घरी घरकाम करणं हे तुच्छता नाही आहे. कामगार कामगारच असतो. मी आता एक नोकरी करतो, मी स्वतः कामगाराची, तो बी एक कामगाराची. असं नाही कामगाराला तुच्छ लेखणं किंवा ते कमी लेखणं असं माझं मत नाही, पण सांगतोय तुम्हाला काय की तो त्यांच्या घरी काम करत होता. तो माणूस आज 1,500 कोटींचा प्रॉपर्टीचा मालक व्हावा. पण हरकत नाही, तुम्ही कष्टाने कमवली ना, तुमची लिगल असं ना हो, तुमच्या अनेक गोष्टी फ्रॉड आहेत हो, कुठंच कशाच्या नोंदी नाहीत. त्याच्यामुळं माझं स्पष्ट मत आहे, धनंजय मुंडेने ह्या माणसाला जर सांभाळलं असेल, हा माणूस जर इतक्या पुढे गेला असेल अशा अनलिगल कामात आणि अवैध धंद्यात आणि अनैतिक कामात, तर मला सांगा यांनी नैतिकता पाळून आपला राजीनामा देऊ नये, नैतिकता पाळून लोकांच्या समोर येऊ नये. आज बीड जिल्ह्याची परिस्थिती आहे ती परिस्थिती निवडायला फार काळ जाणार आहे. त्याचं कारण असं आहे की धनंजय मुंडेसारख्या व्यक्तीला असं वाटतं की ह्या घटना अनेक जिल्ह्यात घडतात, पण सन्मान्य धनंजय मुंडे असं नाही आहे. त्यांच्या भगिनी श्री पंकजा मुंडे असं नाही आहे. तुम्ही याच्यामध्ये तुमचे पूर्वज म्हणजे तुमच्या पूर्वज म्हणजे मी आजी आजोबाचा मला इतिहास माहीत नाही, पण पंडितांना धनंजय मुंडे यांचे वडील आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे यांचे वडील, ह्या लोकांनी काय केलं आणि त्याच्यानंतर आपण काय करायला पाहिजे त्याचा तुम्ही विचार केला कधी? तुम्हाला मी 100% म्हणतो की तुम्हीच फक्त कारणीभूत आहात, तुमच्यासोबत असंख्य लोक आहेत कारणीभूत. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट, लाख लोक नालायक असतात, पण तुम्हाला जर वाटतंय ना बीडची प्रतिमा बदलली पाहिजे होती, तुम्ही लोक हे पोचले का? तुम्ही लगेच थांबवायला पाहिजे होतं, पण तुम्ही तसं नाही केलं. त्यामुळे ह्या गोष्टींचा कुठंतरी रोष, ह्या गोष्टींचा रोख तुमच्याकडे जातो. तुम्ही नैतिकता पाळली पाहिजे होती. मंत्रिपदावर तुम्ही आहात, तुम्ही कदाचित उद्या ह्या गोष्टी जर आज Santosh Deshmukhची हत्या झाली, काही लोक आरोपी अटक आहेत, त्याला फेवरमध्ये घेताय काय, त्या लोकांना सुटण्यासाठी प्रयत्न करताय काय, त्या लोकांना कुठला त्रास होऊ नये म्हणून प्रयत्न करताय काय, हे अनैतिकच नाही तर नीचपणाचं लक्षण होऊ शकतं. तुम्ही थोडं लक्ष दिलं पाहिजे. बीडचे मंत्री आहात, बीडचे पालकमंत्री काही काळ राहिलेले आहात आणि आज मंत्रिपद आहेत.
त्याच्यामुळं बीड जिल्ह्याची आजची अवस्था फक्त एका झटक्यात अजित पवार बदलतील असं अजिबात होणार नाही. अजित पवारांना सुद्धा कदाचित कळेल बीड आता खरं काय असतं ते, त्यांनी जर लक्ष दिलं तर. आता अन्यथा आत्तापर्यंत धनंजय मुंडेचे शाडो पालकमंत्री म्हणून वाल्मिक कराड काम करायचे, आता अजित पवारांचे शाडो पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे. म्हणजे भयंकर महाभयंकर आणि महाभयंकर नालायक सगळ्याला समजायचं, येड्यात काढायचं आणि हा कारभार सुरू ठेवायचा. इतकंच काय तो बदल होऊ शकतो. याच्या पलीकडे अपेक्षा बाळगण्यासारखं सध्या तरी काही नाही. तूर्तास आपण थांबूया. GBP न्यूजला लाईक करा, शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचा. धन्यवाद.